नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Archana Mhatre आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आजची आपली रेसिपी म्हणजे उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे. तर आपण कुल्फी बनवतोय. तर कुल्फीसाठी लागणारं आपण साहित्य बघूया. आता इथे एक लिटर मी म्हशीचं दूध घेतलंय,
इथे साखर घेतली आहे, साखर अकरा चमचे आहे.
मिल्क पावडर घेतली आहे, मिल्क पावडर ही सहा चमचे आहे आणि हे दोन्ही वस्तू मी ह्या चमच्याने मोजून घेतलेत. आणि इथे कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेतले, ते सुद्धा आपण ह्याच चमच्याने मोजून घेतले. इथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतले, त्याचे साईडचे काठ काढून घेतले. इथे सात आठ बदाम आणि सात आठ काजू आहेत आणि पिस्ताही घेतले त्याचप्रमाणे सात आठ. वेलची पूड करून घेतलेली आणि जायफळ. गॅसवर मी एक टोप ठेवलाय, याच्यात आपण आता हे दूध घालूया. आता संपूर्ण एक लिटर दूध आपण याच्यात घातलंय आणि गॅस चालू आहे. फक्त थोडंसं एक चमचाभर आपण दूध आता याच्यातनं एका वाटीत काढून घेऊया. आपण मिल्क पावडर घेतली आहे ना, ह्याच्यात आपण आता हे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले ना, हे घालून घेऊया. तर यामध्ये आपण जे दूध घेतले ना चमचाभर काढून, तर हे दूध आपण याच्यात आता ओतूया आणि आता चमच्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे कॉर्नफ्लॉवर आणि जे मिल्क पावडर आपण घेतलेलं ना, त्याचं मिश्रण आता तयार झालं आहे. बघा मस्त स्मूथ तयार झालं आहे एकदम, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे त्याच्यात. आणि जर इनकेस झाल्याच गुठळ्या तर आपली चहाची गळणी असते ना, त्याच्याने फक्त एकदा गाळून घ्या, सगळ्या गुठळ्या मोडल्या जातील. तर इथे दुधाला बघा आपल्या मस्त अशी आता उकळी आली आहे. आता हे दूध ना आपण मीडियम गॅसवरती असंच आटायला ठेवून देऊया पाच ते सात मिनिटं. थोडं दूध आटलं ना की मी तुम्हाला दाखवते पुढे. दूध आपलं आटतंय तोवर आपण ना एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आपल्या जे काजू बदाम घेतलेत ना, यांची अशी जाडसर अशी भरट करून घ्यायची आहे. तर हे आपण याच्यात घालून घेऊया आता. तर इथे आपली जाडसर अशी काजू बदामाची पावडर बनवून झालेली आहे. हे पहा, मिक्सरचं बटन उलट्या डायरेक्शनमध्ये दोन तीन वेळा फिरवला का अशी जाडसर आपल्याला भरट मिळते. आता पुन्हा आपण मिक्सरचं भांडं तेच वापरतोय आणि त्याच्यात आपण हे ब्रेड घेतलेत ना, ह्यांचे मी बारीक आता तुकडे केलेत, हे आपण याच्यात घालूया आणि ह्यांचं पण आपण ब्रेड क्रम तयार करून घेऊया. तर आपण आता भांडं खोलून बघूया मिक्सरचं. तर इथे बघा सेम त्याचप्रमाणे मिक्सरचं भांड बटन आहे ना उलट्या डायरेक्शनने फिरवलं काय बघा आपल्याला असं ब्रेड क्रम मिळून जाईल. इथे गॅसवरती ना दूध त्या साईडला तापतंय, तर दुसऱ्या साईडला मी पुन्हा एक भांडं ठेवलंय, गॅस चालू केलाय आणि ह्याच्यात आपण आता ही साखर घेतली आहे ना, ही साखर फक्त याच्यात अशी घालून घ्यायची. तर इथे आपल्याला ना शुगर कॅरेमलाइज करून घ्यायचंय. ते दूध बघा मी सात आठ मिनिटं आता हे असंच उकळत ठेवलं आणि दूध आपलं आता मस्त दाटसर झालेलं आहे. आता आपण गॅस स्लोच ठेवलाय. चमचा काढून घेते याच्यातनं. काजू बदामाची आपण पावडर करून घेतली आहे ना, तर ही याच्यात घालून घेऊया आपण पूर्ण. ब्रेड क्रम्स घालूया आणि हे मिल्क पावडरचं मिश्रण हे सुद्धा आता याच्यात आपण पूर्ण घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं आता ढवळून घ्यायचं.
तर इथे ना मी केसरच्या काड्या घेतल्या आहेत दहा ते बारा. ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, घातल्याच पाहिजेत असं काही नाहीये, माझ्याकडे आहेत म्हणून मी घालते. तर ह्या आपण याच्यात घालून घेऊया. मी थोडं कुल्फीला ना आपल्या रंग छान येईल. तर इथे साखर बघा आपली पूर्ण अशी मेल्ट झाली आता. आता हे झालंय आपलं कॅरेमलाइज. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता या दुधामध्ये ना जी आपण साखर वितळवून घेतली आहे ना ती घालूया. फक्त घालताना थोडी हळूहळू घाला आणि एका हाताने मिक्स करा. हे बघा दूध असं ना उफाळून येते आपण जसं साखर घालतोय तसं. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया संपूर्ण घालून. तर इथे बघा आपण साखर जी घातलेली ना ती पूर्ण आता या मिश्रणात मिक्स झालेली आहे, एकजीव झाली आहे पूर्ण. आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे घातलेलं ना त्याचाही कच्चेपणा निघून गेला. आणि हे बघा आपलं कुल्फीचं मिश्रण कसं असं मस्त घट्टसर झालेलं आहे. आता हे पूर्ण तयार झालं आहे आपलं. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थोडं थंड करून घेऊ. आता कुल्फीचं मिश्रण आपलं मस्त थंड झालेलं आहे. ह्याच्यात आपण जी वेलची पूड घेतली आहे ना ही घालूया. आणि जे मी जायफळ घेतलेलं ना ते थोडंसं अगदी कमी किसून घेते, जास्त नाही घालायचं आहे. आता हे मिक्स करायचं आहे याच्यात चांगलं. आणि आता हे कुल्फीचं मिश्रण ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यात आपण आता हे कुल्फीचं मिश्रण आहे ना हे सर्व आता याच्यात आपण ओतून घेऊया. चला तर मग आता हे आपण मिश्रण ना मिक्सरच्या भांड्यातनं एकदा फिरवून घेऊया. तर इथे आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे बघा, हे ना तुम्ही जास्त वेळ नका फिरवू मिक्सरच्या भांड्यामध्ये, फक्त तीस सेकंदच फिरवून घ्या. तर इथे ना माझ्याकडे कुल्फीचे दोन मोल्ड आहेत, तर मी ह्याच्यात भरून घेते हे मिश्रण. जर तुमच्याकडे नसतील ना तर आपले स्टीलचे कप किंवा कागदी चहाचे कप येतात ना त्याच्यात सुद्धा भरलं तरी चालेल. आता या मोल्डमध्ये ना आपण चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण घालायचं, म्हणजे बाहेर नाही पडणार. आता हा आपला एक मोल्ड भरून झालेला आहे. आता याचं आपण झाकण लावून घेऊया. आणि त्या कागदी यांना झाकण नसतं तर त्यांना ॲल्युमिनियम फॉईल लावायची वरून. आणि आता इथे मी काचेचा ग्लास घेतलाय, तुमच्याकडे जर स्टीलचा डब्बा जरी असेल ना असा तर डब्बा सुद्धा चालेल. आता इथे आपण रोल कटची कुल्फी बनवतोय ना, मग त्याच्यासाठी आपल्याला असंच भांडं लागेल, ग्लासासारखं किंवा लांबट डब्यासारखं. आता या ग्लासात मी हे कुल्फीचं मिश्रण काढून घेते. आता या ग्लासात मी सर्व कुल्फीचं मिश्रण काढून घेतलं. याला फक्त असं टॅप करायचं आणि ह्याच्यावरती आपण आता ह्याला झाकण नाहीये, मग अशी रोल येतो एक क्लीन रॅपचा, त्याच्यातनं थोडंसं प्लॅस्टिक मी इथं काढलं, हे फूडसाठीच वापरलं जातं. हे फक्त याच्यावर आता आपण झाकून ठेवूया, म्हणजे याच्यात बर्फ नाही जमा होणार. इथे आता आपले सर्व कुल्फीचे मोल्ड भरून तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये दहा तासासाठी ठेवायचे आहेत. तर इथे दहा तासानंतर आपण कुल्फी काढून बघतोय.
तर हे बघा, कुल्फी आपली मस्त सेट झाली असेल असं वाटतंय मला, तर खोलून बघूया. तर हे बघा, इथे कुल्फी आपली मस्त सेट झाली आहे. आणि जे आपण ग्लासात ठेवलेलं ना, ते मी ठेवताना प्लॅस्टिक वर होतं, पण नंतर मी थोडं हे प्लॅस्टिक नाही दाबून घेतलेलं. हे बघा, कुल्फीला असं टच करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात आपलं बर्फ नाही जमा होत. तर ती सुद्धा आपण आता काढून बघूया. तर ही पण आपली कुल्फी मस्त सेट झाली आहे. आता हे कुल्फी आपण काढून घेऊया. तर आता एक कुल्फी आपण काढून बघूया. आता एक आपण लहानपणी तर बघितलं असेल, कुल्फीवाला आला की तो त्याच्याकडून कुल्फी मागितली का तो असं आपल्याला पहिले एक हातात घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं हे भांडं, त्याला थोडी अशी वाफ भेटते. आणि आता माझ्याकडे काठी आहे, ती आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर आपली एक कुल्फी आता बघा मस्त परफेक्ट अशी निघालेली आहे.
तर अशीच मी आता दुसरी कुल्फी सुद्धा काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी.
तर इथे मस्त अशी आपली थंडगार कुल्फी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.